पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी परिवारात तुमचे सहर्ष स्वागत. तर आपण अ, मालेगाव तालुक्यातील कुकाणे या गावा गावात आलेलो होतो. आपल्या शेतकरी दादांनी जयपूर पिंक या बियाण्याची लागवड केलेली होती. आपलं कुकाणे गावात अ, भरपूर शेतकऱ्यांनी घेतलं होतं. तर अ, त्यामधील अ, तीन चार शेतकरी आपल्याला या ठिकाणी माहिती देणार आहेत. दादा नमस्कार, आपले नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव रवींद्र धर्मा ह्याळी, कुकाणे.
दादा तुमचं नाव सांगा.
प्रकाश नाना बोलशी कुकाणे.
कुकाणे. तुमचं दादा?
सुभाष जगन्नाथ मिश्रा.
आपलं दादा?
धर्मदत्त.
आपला मोबाईल नंबर सांगा दादा.
त्र्याहत्तर पन्नास तीस सोळा डबल झिरो.
तर अ, स्वरा समृद्धीचं जर्मिनेशन कसं वाटलं तुम्हाला? उळे क्षमता ऐंशी पंच्याऐंशी टक्के होती.
ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी टक्के. हो,
तर त्यानंतर रोगप्रतिकार शक्ती कशी आपल्या स्वरा समृद्धी?
जबरदस्त आहे.
चांगली आहे.
हो,
तर तुम्हाला म्हणजे किती ॲव्हरेज मिळालं एकरी?
यावर्षी आम्हाला एकरी सहा ट्रॅक्टर मिळाले.
साठ टक्के.
हो,
म्हणजे
एकशे ऐंशी एकशे नव्वद
आणि आम्ही पंधरा वीस दिवस पंधरा वीस दिवस लवकरच काढला गेला बा कांदा पण वातावरणामुळे, नाही तर अजून ॲव्हरेज वाढला असता.
एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल. हां, ॲव्हरेज वाढला.
हो,
तर आपल्या इतर शेतकऱ्यांना तुम्ही स्वरा समृद्धीविषयी काय सांगू शकाल?
मी बियाणं चांगलं आहे.
एकदम जोरात
हम्म.
आमचं म्हणणं एकच आहे की स्वरा समृद्धी हा वाण एकदम उत्कृष्ट आहे आणि त्याच्याबद्दल काही शंका घेणं फक्त एक आहे, कंपनीने आम शेतकऱ्यांना एकच केलं पाहिजे की आज जे बियाणं दिलं आहे
उत्कृष्ट आहे.
आज जे दिलंय ते नेहमी कायमस्वरूपी.
ते कायमस्वरूपी हेच बियाणं
हेच बियाणं पाहिजे.
बरोबर.
द्यावं, कारण की काही कंपन्या असं करतात, फक्त विचारून घेतात.
हा,
आता ही कंपनी नामांकित झाली बुवा, त्याच्यानंतर मग थोडं म्हणजे मग भेसळ किंवा हे म्हणजे कंपनीवालेच करतात शेतकऱ्यांचं मग काही पुढचा काही विषय राहत नाही.
हां,
सर्वात महत्वाचा मुद्दा एकच आहे, कंपनीने फक्त बियाणामध्ये फसवणूक केली नको पाहिजे.
आम्ही आता शंभर किलो वापरलं पूर्ण,
आज हा आता जे दिलंय हे तुम्ही कायमस्वरूपी द्यावं, हे शेतकऱ्यांचं एवढं एक.
हो, ग्रुप
एवढीच अपेक्षा आहे.
शंभर टक्के. आपली ही कंपनी चार ते पाच वर्षापासून या कांद्या बियाण्याची हे करते, पण
हो,
आम्ही लाल
क्वालिटी आजपर्यंत तशीच आहे.
लाल म्हणजे आम्ही लाल पण हेच टाकतो.
वापरलं,
लाल म्हणजे खरीप हंगामात पण तेच वापरतात.
खरीप खरीप पण हंगाम. हो,
लालचा अभ्यास अभ्यास करून हे घेतलं.
हे घेतले,
हो. तर तुम्हाला काय वाटतं बाजारभावात काय भाव मिळेल?
चांगला भाव मिळेल. हो, रेट चांगले असतात आता.
चांगला भाव मिळेल,
पन्नास शंभर रुपये एक्स्ट्रा मिळतात त्याला.
बेस्ट आहे.
पन्नास शंभर रुपये जास्तच मिळतील.
क्वालिटी आहे.
तर धन्यवाद तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना माहिती दिल्याबद्दल.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड.